प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत. आज पुण्यामध्ये अतिशय अभिनव अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला, भक्ती योगाचा कार्यक्रम. कारण आज योग दिनाच्या दिवशी आपल्या दोन्ही पालख्या, आपली वारी ही पुण्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून आमच्या वारकरी भगिनी आणि बंधूंसोबत एक कार्यक्रम या ठिकाणी भक्तियोगाचा आयोजित करण्यात आला. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, राजेशजी पांडे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून सर्व ज्या दिंड्या आहेत त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि त्यासोबत 700 महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी हा योग दिवस साजरा करण्यात आला आणि आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे योग आसनं केली. मला असं वाटतं अतिशय आनंद देणारा अशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम झालेला आहे.
शालेय शिक्षणामध्ये छुप्या पद्धतीने हिंदी आणण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याबद्दल काय?
कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार?
रोज थोडी उत्तर द्यायचे असतात.
सर, कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होते, भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा निर्णय अजून घेतला नाहीये. हे सरकारने शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
साहेब, तुम्ही रात्री पालखीचं दर्शन घेतलेलं आहे, मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं वृत्तांकनासाठी गेले होते, त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टींना मुजुरी केल्याचं पाहायला मिळालं. वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना दमदाटी केली आणि पोलीस अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केल्याचा आता व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतो.
कासलेकरांची दादागिरी दिसते सर याच्यामध्ये.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे.
विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो, त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत, त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.
सर, पण अशा संस्थांवर माणसं नेमताना किमान काय जुन्या काळात काही निकष होते, हल्ली
त्यांच्यावर गुन्हे
ट्रस्टींवर
कोणी येऊन कुठे
असल्याची माहिती सुरू होती.
गुन्हे दाखल असल्याचं देखील माहिती
बसतंय, त्यामुळे असे गोंधळ होतात.
त्यांच्यावर अनेक गुन्हे गंभीर आहेत.
समजते सर.
व्हिडिओ व्हायरल होत आहे, ते जर पाहिले तर तुम्हाला देखील वाईट वाटेल, कारण का शांतता संदेश देणारे.
आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही. ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते, त्याची नेमणूक ही सरकारच्या माध्यमातून केली जात नाही.
तेच ना, मग त्याच्यावर
सर, हिंदी में जानना
सर,
पण काहीतरी कंट्रोल
चाहते हैं
माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि आळंदीमध्ये कत्तलखाना सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली, काय?
राहिलं पाहिजे.
असं आहे की जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.
सर, महाराष्ट्रातील जी धरणं आहेत ती जवळपास लवकर भरतात आणि विशेषतः सांगली, कोल्हापूरला मोठा फटका बसला. कशा पद्धतीने राज्य सरकारचं नियोजन आहे याबाबत?
आम्ही पूर्ण परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहोत. कधी विसर्ग सुरू करायचा, कधी तो बंद करायचा या संदर्भात पूर्ण सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. बाजूची जी राज्य आहेत त्या राज्यांशी देखील आपलं कोऑर्डिनेशन आहे. त्या त्या राज्यांमध्ये आपला एक त्या ठिकाणी इंजिनियर हा बसलेला आहे <clears throat> की जो तिथे <clears throat> या पूर्ण पावसाळ्यात तिथेच असतो आणि तिथनं तो कोऑर्डिनेशन करतो. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य प्रकारचं कोऑर्डिनेशन केलेलं आहे. अर्थात निसर्गाचा अलीकडच्या काळामध्ये काही फार भरोसा देता येत नाही, पण आपल्याकडनं नियोजन पूर्ण केलं.
पर्यंत या सरकारचं काम करतोय. अडचणी येत असतात, आपण सगळ्यांनी बघितलं. आत्ताच भारतानं दहशतवादाविरोधात कणखर भूमिका घेतलं. हे पहलगाममध्ये जे आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला आणि त्याच्यामुळं संपूर्ण भारत देश त्याला त्वेषाने पेटून उठला, त्याचा बदला घ्यायचा, जे कुणी अतिरेकी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवायची.
आणि पहलगाममधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशत तळावर हल्ले करून ते नष्ट केले. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं भारतीय सैन्य दलाचा आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सर्व सैनिकांचं अभिनंदन करतो. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाचा पूर्ण विश्वास आहे. संपूर्ण देश त्यांच्या मागे एकजुटीनं उभा आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही हे उभ्या जगाला <coughs> भारताने ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. देशाच्या सीमेपलीकडे जाऊन लष्कराने जी कारवाई करण्याची राजकीय इच्छाशक्ती महत्वाची असते आणि आपले प्रधानमंत्री, या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी साहसी कणखर नेतृत्वानं ती नेहमीच इच्छाशक्ती दाखवली आहे. सैन्य दलाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती, देशवासियांच्या एकजुटीचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं असून आता कालपासून शस्त्रसंधी जरी झालेली असली तरी दहशतवादाच्या विरोधामध्ये आपला लढा चालू राहणार आहे. कुठल्याही आपल्या भागामध्ये जर कोणी अतिरेक्यांनी दहशतवाद निर्माण केला तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम आणि त्यांना वर पाठवण्याचं काम त्या ठिकाणी केल्याशिवाय आपलं सैन्य दल गप्प बसणार नाही, हा देखील विश्वास मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील तमलूर गावचे सुपुत्र भारतीय सैन्य दलातील वीर सैनिक सचिन यादवराव वनंजे हे 4च दिवसापूर्वी काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना ते शहीद झाले. या वीर जवानास देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असेल, सेवारत सैनिक सचिन वंजे हे 6 महारेजिमेंट मध्ये 2017 साली सेवारत झाले आणि सध्या ते जम्मू आणि काश्मीरमध्ये तंगदार येथे कार्यालयात काम करत होते, कार्यरत होते. शहीद जवान हे देगलूर तालुक्यातील तमलूर येथील रहिवासी. त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवारामध्ये आई आहेत, वडील आहेत, 2 भाऊ आहेत, पत्नी आहे आणि अवघी 8 महिन्याची त्यांची मुलगी आहे. ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं त्याच्या आदल्या दिवशी 6 मेला 2025 रोजी त्यांना पोस्टवर दारुगोळा पोचवण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. त्या दरम्यान कच्च्या रस्त्यावरील एका तीव्र वळवणावर त्यांच्या गाडीच्या चाकाखालीलची जमीन पाऊस पडलेला असल्यामुळं कमजोर झालेली होती, चाक स्लिप झालं, कारण आदल्या दिवशी त्या भागामध्ये रात्री मुसळधार पाऊस पडलेला होता, रस्ता कच्चा होता, पूर्णपणे चिखलमय झालेला होता आणि रस्त्यावरून त्यांची गाडी खोल दरीमध्ये कोसळली आणि त्या कारणामुळं आपला हा जवान त्या ठिकाणी जागीच त्याला मृत्यू त्या आला. अशा पद्धतीनं हे घडलेलं आहे. सगळ्या जवानांच्या पाठीशी आपण मजबूतीनं उभं राहतो. त्यांचा अंत्यविधी 9 तारखेला करण्यात आला. त्यांच्या युनिटने 6 महारेजिमेंटने त्यांचा बॅटल मध्ये जाहीर करून कॅज्युअलिटी करून त्यांचा प्रस्ताव आता वर पाठवलेला आहे. आर्मी हेडक्वार्टरवरून तो प्रस्ताव मंजूर होईल. मी आपल्याला सांगतो की शासनाच्या तर्फे आर्थिक मदत म्हणून मला माहिती आहे की किती पैसे गेले तरी देखील गेलेली व्यक्ती परत येत नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रातला जवान जर तिथं देशाच्या करता शहीद झाला तर त्याला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक रकमी त्यांचं कुटुंब पुढं त्याचं व्यवस्थित चालावं म्हणून 1 कोटी रुपये देण्यात येतात. ते पैसे निश्चितपणे राज्य सरकारकडनं देण्यात येतील. मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्याशी बोललेलो, आत्ता पण कार्यक्रम झाल्यावर मी त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबियांना भेटायला जाणार आहे. रमाई घरकुल योजनेमध्ये देखील त्यांच्या परिवाराला घरकुल देण्याच्या बद्दलच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. शहीद जवानच्या विधवा यांना शासनाच्या प्रचलित धोरणामुळे धोरणानुसार नोकरीबाबत पाठपुरावा करण्यात येतो आणि त्या पद्धतीनं देखील शहीद जवानाच्या पत्नीला फॅमिली पेन्शनची प्रक्रिया त्यांच्या युनिटमार्फत 15 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. कारण देशाच्या संरक्षणाच्या करता ज्यावेळेस तुमचा माझा जवान आपलं इथं सुरक्षित राहण्याच्या करता तिथं लढत असतो, त्यावेळेस त्याच्यावर कोणतंही संकट आलं तर उभा भारत देश त्याच्या पाठीशी उभा राहतो, हे आपण वेळोवेळी दाखवलेलं आहे आणि ह्याही वेळेस आपण ते दाखवणार आहोत. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मित्रांनो, आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आहे. 11 मे 1998 रोजी पोखरणला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना भारताने यशस्वी अणुचाचणी केलेली होती आणि त्याची आठवण म्हणून भारताच्या तांत्रिक प्रगतीचा आणि वैज्ञानिक उपलब्धतेचा गौरव करण्यासाठी आजचा दिवस तंत्रज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो. या निमित्तानं देखील मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. नव महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब त्याच्यानंतर वसंतराव नाईक साहेब आले, त्याच्यानंतर त्या ठिकाणी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब आले, त्याच्यानंतर वसंतदादा आले, स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब आले. अनेक दिग्गज लोकांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. त्याच्यानंतर पवार साहेबांनी केलं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये विलासराव देशमुखांनी केलं, सुशीलकुमार शिंदेंनी केलं, आत्ता देवेंद्र फडणवीस करतायत, मागच्या वेळेस एकनाथराव शिंदेंनी केलं. आणि त्याच्यामुळं या स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, ज्याचा उल्लेख भास्कररावांनी आपल्या भाषणामध्ये केला, मी परभणीला पण बोललो, त्यांनी या राज्याच्या पायाभूत सुविधा उभारण्याचा निर्णय घेतला चव्हाण साहेबांनी. त्याचबरोबर महाराष्ट्राला सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं काम आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत चेहरा देण्याचं काम चव्हाण साहेबांनी केलं. तो रस्ता आपण स्वीकारलेला आहे. सर्व धर्म समभाव, अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक या देशात राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच रस्त्याने गेलं तरच तुमचं माझं भलं होणार आहे. आणि म्हणून देखील आपण आपापल्या भागामध्ये जातीय सलोखा ठेवला पाहिजे. एकमेकाच्या मध्ये अंतर पडून देता कामा नये, गैरसमज पसरून देता कामा नये, अफवांच्यावर विश्वास ठेवता कामा नये. काही लोक समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम करतात. काही जण स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरता ते करतात. आपल्याला तसं होऊन द्यायचं नाही, कारण हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा 18 पगड 12 बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना पुढे न्यायचं आहे. माझ्या आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, आदरणीय चव्हाण साहेबांनी त्यांच्या विचाराचा, विकास कामाचा, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याचं काम या पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला करायचं आहे. पक्षप्रवेश होत आहे, अनेक ठिकाणी कार्यकर्ते येत आहेत, बेरजेचं राजकारण आपण करतोय. प्रत्येकाचा काही ना काही वाटा असल्यानंतर त्या भाग राष्ट्रवादी काँग्रेसमय व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आज शेषराव भीमराव चव्हाण हे जय शिवशंकर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, अखिल भारतीय बंजारा सेवा संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत सुधाकरराव नाईक यांचे मेवणे, पूर्वी ते जलसंपदा खातं जे मी सांभाळलेलं होतं तिथं अधीक्षक अभियंता म्हणून.